पालिका, the Municipal Corporation of City of Thane, गट क आणि गट ड पदामधील रिक्त पदे सरळ सेवा परीक्षाने भरवण्यासाठी जाहिरात आहे ही. तर ठाणे महानगरपालिकामध्ये गट क आणि गट ड चे जे पदं आहेत ते भरण्यात येणार आहे. यामध्ये प्रशासकीय सेवा असणार आहे, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा आणि निम्म सेवा इत्यादी सेवेमधील भरती प्रक्रियाद्वारे हे पद भरण्यात येणार आहे. टोटल जागा असणार आहे एक हजार सातशे त्र्याहत्तर जागा असणार आहे आणि ह्यासाठीची जाहिरात प्रसिद्ध झाली आणि अर्ज करण्यास सुरुवात पण झालेली आहे. त्याचबरोबर इथे आपण बघू शकतो वेगवेगळ्या पदासाठी भरती असणार आहे आणि वेतन श्रेणी सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला इथे मिळणार आहे. प्रशासकीय सेवा गट क आहे, लेखा सेवा आहे, तांत्रिक सेवा आहे, अग्निशमन सेवा असणार आहे, वैद्यकीय सेवा, निम्मशासकीय निम्म वैद्यकीय सेवा, त्याचबरोबर निम्म वैद्यकीय सेवा गट क वेगवेगळ्या प्रकारचे पदं असणार आहे. ही आरोग्य सेवेमध्ये पदं भरण्यात येणार आहे ठाणे महानगरपालिकाच्या. त्याचबरोबर ह्या पदासाठी जी शैक्षणिक पात्रता असणार आहे ती पदानुसार वेगवेगळी आहे. लेखासाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर उमेदवार अर्ज करू शकतो. त्याचबरोबर वैद्यकीय सेवेसाठी वैद्यकीय क्षेत्रामधली तुमच्याकडे शैक्षणिक पात्रता असणं गरजेचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याचं वेळापत्रक इथं दिलेले आहे. अर्ज करण्याचा कालावधी बारा ऑगस्टपासून चालू होणार आहे. तर शेवटची तारीख आहे दोन सप्टेंबरपर्यंत तुम्ही ते अर्ज करू शकतात. परीक्षा शुल्क पण तुम्हाला त्याच दरम्यान पे करायचं आहे. शेवटची तारीख वीस सप दोन सप्टेंबर असणार आहे आणि परीक्षेचा हॉल तिकीट तुम्हाला परीक्षेच्या सात दिवस अगोदर मिळणार आहे. आता ही परीक्षा कधी असणार आहे याची तारीख दिलेली नाही आहे, पण परीक्षा संबंधीची तारीख तुम्हाला ठाणे महानगरपालिकाच्या वेबसाईटवरती उपलब्ध असेल ज्यावेळेस इथे परीक्षा घोषित होईल त्यावेळेस. आता ह्या पदासाठी तुम्हाला अर्ज ऑनलाईन करायचा आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची जी लिंक आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. परीक्षा शुल्क असणार आहे एक हजार रुपये जनरल कॅटेगरीसाठी आणि इतर मागासवर्गीय आणि अनाथ कॅटेगरीसाठी नऊशे रुपये परीक्षा शुल्क असणार आहे. आणि या पदासाठी जी परीक्षा होणार आहे ती ऑनलाईनच परीक्षा असणार आहे आणि ऑनलाईन परीक्षेच्या माध्यमातून इथे मेरिट लिस्ट तयार केली जाणार आहे. ऑनलाईन पर ऑनलाईन पद्धतीचा अर्ज Thane city dot G O E dot in ह्या वेबसाईटवरती जाऊन करायची आहे. वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पे स्केल तुम्हाला जो असणार आहे तो सात लेवलचा असणार आहे आणि पदासा पदानुसार शैक्षणिक पात्रता आहे ती पात्रता तुम्ही सविस्तर जाहिरातीमध्ये इथे बघू शकतात. जाहिरातीची लिंक आणि अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.